आता सांगितल्याप्रमाणे अर्पिता गोविंदराव बोरकुले हिचा जालना जिल्ह्यात दुसरा आला, परतुक्यात पहिला आला. तर तुम्ही पण काय करा, दररोज अभ्यास करा. कसं असतं माहिती आहे का, अभ्यास करताना खूप त्रास होतो, परंतु जेव्हा आपला नंबर येतो, आपण पास होतो ना, त्यावेळेस खूप आनंद होतो. ते आनंद मस्त पण येत नाही, खूपच आनंद होतो. तुम्हाला काय सांगायचं आता, हा तुम्ही बी पास व्हा, मग तुम्हाला कळेल की आनंदाची व्याख्या काय असते. आपण काय इकडे वाट्या फोट्या बसून इकडे गप्पा गिप्पा चंपुले म्हणून त्याच्यातच आपला आनंद असतो. ते शंभर लेकराचे काम आहे, आलं का लक्षात? त्याच्यामुळे काय करा, जी दुनिया करते तसं नाही करायचं, आपण थोडं वेगळं करायचं तरच आपलं नाव होईल, तर काही नाही, जे सारखेच करेल. आता बघा, इतक्या जालना जिल्ह्यातून किती मुलं आहेत तर तिचा दुसरा नंबर आला. परतूर तालुक्यामध्ये किती पोरं आहेत तर तिचा पहिला नंबर. मग तिने काहीतरी वेगळं केलं ना, वेगळं केलं म्हणजे तिने अभ्यास केला, म्हणजे भांडणं गिरणं काय नाही केलं. नाहीतर आपल्याला नाही शाळा धक्का लागला का आपण म्हणतो तू बाहेर नाही, तू हातच मोडतो. हे आपले असे धंदे. त्याच्यामुळं जे हुशार मुलं असतात, ते मेरिटला आलेले मुलं असतात ना, ते खूप शांत असतात, तुम्ही बघा. तर चला, तर आपण काय करतो, तो अभ्यास करा व्यवस्थित. तर काय बघा, परीक्षेत आलेले प्रश्न बघत आपण. तर काय आता हा जो क्वेश्चन आला होता, हा क्वेश्चन आला होता 6 एप्रिल 2021. कितला आला होता? 6 एप्रिल 2021. आला का लक्षात? ह्यावेळेस प्रश्न आला होता आणि हा पण 6 एप्रिल 2021 लाच आला होता. 6 एप्रिल 2021 ला हा प्रश्न आला होता. दोन्ही प्रश्न 6 एप्रिल 2021 ला प्रश्न आले होते. आता चला तर आपण स्टार्ट करू. आता मार्कर पेन कुठे गेला? हा आहे. आता बघा, आता हे जे गणित आहे ते दोन पद्धतीने करता येतं. पहिली पद्धत सांगतो तुम्हाला. AZCX, BYDW, GTIR, JQLO, question. बघा, मी तुम्हाला प्रॅक्टिस करताना सांगत होतो, उभी रेष म्हणजे काय असते मुलांनो? I for ice cream, लक्षात ठेवा. आता दोन पद्धतीने करतात आहे. इथे AZ आलं, इथे CX आलं. मग मी तुम्हाला हे पण शिकवलं होतं. बघा, Aच्या खाली काय आलं? झेड आलं का नाही? बघा, Aच्या खाली झेड, नंतर एक सोडून द्या, दिलं सोडून, सीच्या खाली काय आहे? ए CX आलं का लक्षात? बघा मी काय करतो, आपण उत्तराच्या दिशेने जात आहोत. आता बीच्या खाली काय आहे? वाय. बघा, बीच्या खाली वाय, मग एक सोडा, सोडलं, काय आलं? DW आलं का? DW विषयच नाही. मग GT, GT कुठे? हे GT, मग त्याच्या एक सोडलं, काय आलं? I R. बघा, GT एक सुटलं, आय आलं, ओके, IR आलं. त्याच्यानंतर बघा JQ, हे बघा JQ, मग त्याच्यानंतर KP सुटलं, काय आलं? येलो. मग ह्याच प्रमाणे आपल्याला काय करायचं, वर एक अक्षर खाली अक्षर, त्याच्या पुढचं एक सोडायचं आणि पुढे यायचं, आपल्याला असंच शोधायचं. मग आपण काय करू, पहिला ऑप्शन घेऊ. बघा मुलांनो, CX, मग हे सोडायचं EV आला का? EV नाही, FU. मग काय झालं? कटिंग, म्हणजे कटलं. आता बघा, DW एक सुटलं, SH, अयो हो, इकडे HH आहे, हे चुकलं, हे पण चुकलं. आता हे बघा EV, मग एक सोडायचं GT. बघा मग आलं हे उत्तर काय? बघा EV एक सुटलं, GT आला का?
याप्रमाणे. ओके, आता हे एच एस बघा कुठे गेला, एच एस एक सुटलं जे क्यू, पण इथं काय आलं ओ एल कटलं, म्हणजे आपलं उत्तर काय आहे तिसरं. आलं का लक्षात? पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत. आता दुसरी पद्धत काय बघा मुलांनो, मी काय म्हणलो तुम्हाला ए झेड, हे इथं ए इकडून गेलं झेड, इतका लांब असतं का नाही, मग काय करा एक अक्षर काय करा सोडा, एक अक्षर सोडायचं आणि पुढे चालायचं, बरोबर उत्तर येतं मुलांनो, टेन्शन घेऊ नका तुम्ही, लय भारी आहे. बघा आता इथे ए काय सुटला मुलांनो, बी सुटला, काय आला इथं सी, मग इथं काय सुटला, इथं सी सुटला, इथं काय आला डी, मग इथं बघा जी एस सुटला, काय आला आय, बघा इथं जे, इथं काय सुटला के सुटला, इथं आला एल. मग आपल्याला ह्याच पद्धतीचं पाहायचं. मग आपलं उत्तर ऑलरेडी काय आलेलं आहे, हे आलेलं आहे. बरं तरी बघू आपण सी डी ई एफ किती सुटले दोन, बघा सी डी ई एफ दोन सुटले, कटिंग इथं डी आहे आणि इथं डब्ल्यू किती सुटले, लय मोठे सुटले, नाही नाही सॉरी सॉरी, इथं डी आहे आणि इथं एस आहे, लय मोठे सुटले, हे कटलं. राहिला आता आपला ई व्ही जी टी, मग बघा ई एफ जी हे आलं का नाही, बघा ई व्ही जी टी आणि एच ओ, बघा इथं एच आहे इथं ओ किती सुटले म्हणजे कटलं, म्हणजे आपल्या दोन्ही पद्धतीने काय आलं उत्तर आलं. आता आपण बघू इथं झेड आहे आणि इथं एक्स आहे, मग उलट चला एक्स, इथं काय सुटला वाय, बघा हे एक्स, हे वाय सुटला झेड आला, आला का नाही. मग A B C X Y Z किती मस्त वाटतं बघा. मग बी सी डी, मग इथं डब्ल्यू आहे, इथं काय सुटला एक्स, हे डब्ल्यू एक्स सुटला वाय आला का नाही, शेत नाही आपला. आता बघा जी एच आय, मग बघा इथं आर आहे, इथं एस सुटला आर एस टी आला का नाही, पुढे गेल्यावर ते पकडा, हा ए आर एस सुटलं टी आलं. मग जे के एल इथं ओ आहे, मग इथं काय सुटलं पी, मग ह्यो पी सुटलं आला का क्यू, विषय येत नाही. मग हे उत्तर आलेलं आपलं. मग ई एफ जी मग काय टी यू व्ही आलं का यस. मग याचं उत्तर किती आहे मुलांनो 3. आलं का लक्षात? खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला काय करायची प्रॅक्टिस करायची. आपण दररोज 3 टाइम खातो ना, सकाळ संध्याकाळ दुपार, कच्चून खातो पुन्हा, तर तसंच करायचं. जसं आपल्या पोटाला अन्न लागतं का दादे हो खायला, खायचं जायचं आगायचं, हा, तर तसं दिमागाला काय लागत, वाचन लागत आहे. आलं का लक्षात? अभ्यास लागत तरच येत आहे आपल्याला, असं येत नसतंय. चला इथं क्वेश्चन मार्क आहे, उत्तरलो आपण. आता बी डी एच, आता लक्षात घ्या मुलांनो, आता इथं काय आलेलं आहे बी डी एच, लयच लांब झालं का हो? मग बघा बी डी एच. आता मला एक सांगा, इथं बी आले इथं एफ आले, हे बी एफ किती सुटले 3, पुन्हा एफ आणि ई, मग असं असतं का मुलांनो बी एफ आणि पुन्हा ई, असं नसतं, म्हणजे स्टेप काय झालेली आहे चुकलेली आहे. मग बघा आता B C D E F G H 3 सुटले, एफ आणि एल किती लांब आहे, मग इथं काय सुटले बी सी डी, मग एफ जी एच, एल एच, म्हणजे ही पण पद्धत चुकलेली. मग मी तुम्हाला नंबरिंग काय दिली, जेवायला दिली का नाही, आपल्याला गणित करायला दिली. मग बी चा नंबर घ्या मुलांना किती 2, बघा म्हणून म्हणतो एबीसीडी लिहायची नंबरिंग करायची. डी चा नंबर काय मुलांनो, डी फॉर डॉग 4, आणि याचा किती आहे? याचा 8. मग बघा, यांचा जर गुणाकार केला, बेचोक 8 आला का नाही? मग बघा, दुसरं काय? F L x. मग याच पद्धतीने करायचं. इथं बघू ना आपण. एफ चा किती आहे मुलांनो? 6. एल कुठं गेलं पळून? एल 12. मग आता बघा, यांचा जर गुणाकार केला आपण, लैला मटा यायला का हो? थांबा थांबा थांबा, कुठेतरी चुकलंय बरं का आपलं. बंद कर. बरं आहे, आपण इतकं ताण लागले होते, सुधारलंच नाही बरं काय. आता आपण काय करू? हो ना, खरं सांगतो तुम्हाला, मला ताण लागले, सुधरतच नाही. आता बघा, हे आपलं गणित चालू होता BDH F L X comma E G T. आता BDH, आता तुम्हाला काय सांगितलं होतं मी, आता नंबरिंग घ्यायचं. बघा मुलांनो, लय डेंजर गणित आहे. बी चा नंबर काय आहे? 2, डी चा 4 आणि एच 8. मग बघा, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, किती भारी आहे. म्हणजे 6, मग 6 आणि 2, 6 दोन्ही 12ला नंबर एल. मग एक्स चा नंबर किती आहे मुलांना? 24. मग 12 दोन्ही 24. मग बघा, ई चा नंबर किती आहे? 5. मग.